मुलं शाळेतून आल्यानंतर मुलांना काय नाश्ता करून द्यायचा आपल्याला कळत नाही आणि मुलांना इतकी घाई असते की पटकन आईने आपल्याला करून द्यायला हवं. म्हणून अशाच प्रकारची आज एक रेसिपी मी तुमच्यासमोर सादर करत आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि 10 मिनिटात होणारा हा नाश्ता आहे. अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांपासून तो मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. हा बिस्किट पुडा आहे, हा मोनाको बिस्किट पुडा. आपण बिस्किट पुडा कसा नुसताच बिस्किट पुडा खातो, लहान मुलांना देतो किंवा मोठेसुद्धा व्यक्ती असे टाइमपास म्हणून खातात, परंतु ह्या बिस्किट पुड्यापासूनच आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी रेसिपी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला आता पुढील प्रमाणे सांगणार आहे. त्याची पूर्ण मी तयारी आधीच करून घेतलेली आहे. ते टमाटर सॉस घ्यायचा, बारीक शेव घ्यायची आपल्याला, कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि टमाटरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. हिरवी ते चटणी आहे, बऱ्याच वेळाला मी करून दाखवली आहे. आणि हे चिंचेची चटणी आहे, ही पण मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा करून दाखवली आहे तुम्हाला. आणि 2 बटाटे उकळून घ्यायचे, तिखट घ्यायचं आणि चाट मसाला घ्यायचा आणि सोबत आपल्याला मीठसुद्धा लागेल. आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला मोनॅकोचे बिस्किटचा पुडा फाडून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सर्व आपल्याला लाईनशीर लावायचं आहे. 5 रुपयाचा पुडा आहे. आणि नंतर काय करायचं, चिंचेची कोड आपल्याला काढायची आहे, गरम पाण्यामध्ये भिजवायची, नंतर काढायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आणि थोडंसं धनेपूड टाकायचं आणि गूळ टाकायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्ही त्याच्यामध्ये चाट मसालासुद्धा थोडासा टाकू शकता. आता हे सगळं साहित्य झाल्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला उकळू द्यायचं आहे. आता मोनॅको बिस्किटवर काय टाकायचं आपल्याला, सुरुवातीला टमाटर सॉस टाकायचा. अतिशय झटपट होणारी ही डिश आहे आणि सगळ्यांना आवडणारी डिश आहे. असं नाही की लहान मुलांसाठीच आहे म्हणून, मोठ्यांनासुद्धा आवडणारी ही डिश आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आणि नंतर त्यावर आपल्याला काय करायचं, उकळलेला बटाटा ठेवायचा. प्रत्येक याच्यावर आपल्याला उकळलेला बटाटा थोडा थोडा लावून ठेवायचा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की मी काय करत आहे म्हणून. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तिखट टाकायचं आहे, लाल तिखट भुरायचं आहे, थोडं बिलकुल चिमटीमध्ये घ्यायचं आणि नंतर मीठसुद्धा आपल्याला तसंच त्यामध्ये टाकायचं आहे. साधंच मीठ वापरलेलं आहे आणि पूर्ण याच्यावर, कारण बटाट्यामध्ये काहीच टाकलं नसल्यामुळे आपल्याला वरून तिखट आणि मीठ टाकायचं आहे.
नंतर टमाटर लावायचे. आता इथे monako chat मी करून दाखवणार आहे. आपण पापडी चाट नेहमीच खातो, परंतु monako chat आपण कधीच खाल्ला नाही किंवा केलाही नसेल किंवा तुम्ही बघितलंसुद्धा नसेल. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला कांदेसुद्धा लावायचे आहे. टमाटर झाल्यावर कांद्याची फेरी करायची. नंतर आपल्याला हिरवी चटणी आपल्याला टाकायची आहे. हिरवी चटणी सगळं करून टाकून झाल्यानंतर मग आपल्याला त्यावर आपल्याला शेव टाकायची आहे. शेव आपल्याला थोडीशी बारीक आणि थोडी जास्त अशी वापरायची आहे, खूप बारीक अशी वापरायची नाही. जे आपण चाट मसाला वापरतो ना, आपण पापडी चाट वगैरे करतो त्यासाठी वापरतो ते. आणि नंतर आपल्याला चाट मसाला टाकायचा आणि शेवट आपल्याला चिंचेची कोळ टाकायची आहे. गोड आंबट चिंचेची चटणी आहे, अतिशय सुंदर लागते ही खायला. आणि मी बऱ्याच वेळेला तुम्हाला याचा व्हिडिओ करून दाखवला आहे, पण आजसुद्धा मुद्दाम मी करून दाखवलेला आहे. आणि परत एक वेळा आपल्याला त्यावर परत हिरवी चटणी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. हिरवी चटणी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची फक्त हे दोन साहित्य वापरूनच मी वापरले आहे. आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचं आहे आणि बारीक करायचं आहे मिक्सरवर. बस सिंपल आणि अतिशय साधी अशी ही चटणी आहे.
बघा झाली नाही ही चटपटी डिश. म्हटलं होतं ना मी तुम्हाला चटपटी डिश करून दाखवत आहे म्हणून. आपण मोनॅको कसं नुसतंच खातो, परंतु यावेळेस मी याची तुम्हाला monako chat करून दाखवलेला आहे आणि हा अतिशय सुंदर आणि छान लागतो. बघा मी एक तुम्हाला खाऊनच दाखवते, कारण मला आता राहणंच होऊन नाही राहिलेलं आहे.
अप्रतिम मोनॅकोची ही चटपट नवीन डिश तुम्हाला कशी वाटली नक्की एक वेळा तुम्ही जरूर करून बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.